तर हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या पुन्हा एका नवीन लॉंग व्हिडिओमध्ये. खूप दिवसानंतर आज मी लॉंग व्हिडिओ शूट केलेला आहे आणि आता इथं आज मी बनवणार रेसिपीचाच व्हिडिओ दाखवणार आहे तुम्हाला. आणि मी बनवणार आहे आज पालकपुरी, आलूची भाजी आणि पुलाव. तर हे सगळं बनवणार आहे. आता इथं मी मीडियम साईजचे 5-6 आलू घेतले होते, त्याला कट करून घेतलेले. कढाईमध्ये तेल टाकून दिले, त्याला फ्राय करून घ्यायचे. सुक्कीच करणार आहे, रसाई आलू नाही करणार आहे, सुकेच आलू फ्राय करणार आहे. आता इथे मी कढाई गरम करायला ठेवून दिली होती, तर पटकन आता आलू फ्राय करून घेते. आलू टाकून देते कढाईमध्ये. आणि तुम्हाला आपले असे लॉंग व्हिडिओ बघायला आवडेल का मला कमेंट करून नक्की सांगा. आता मी लॉंग व्हिडिओ पण घेऊन येईल आपल्या चॅनलवर नक्की आता. आणि इथं पालक पण एका साईडला गरम पाण्यामध्ये थोडीशी उकळून घेते, ज्यांना आपल्याला त्याची प्युरी बनवायची त्याच्यासाठी एका साईडला पालक पण ठेवून देते. सिम्पलच करणार आहे आलूची भाजी, जास्त काही नाही. रसवाली करायची होती, मग मी बोलली की रसवाली नको, सुकीच करूया, त्याच्यामुळे सुकीच करणार आहे. आणि मी पालकपुरी करताना पालकच्या म्हणजे पीठ मळण आहे ना पालकपुरीचं, त्याच्यामध्ये 2-3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि 2-3 लसणाच्या कांड्या, म्हणजे 2 काड्या नसते का अशा छोट्याल्या, त्या घेतलेल्या आहे. तर मग ते घ्यायचं. आणि आलू फ्राय वगैरे मस्त झालेले आपलं थोडंसं मीठ पहिले टाकलं होतं ज्याच्यानं आलू लवकर फ्राय होतील म्हणून. आणि आता एका साईडला पालकची प्युरी काढून घेऊया. आणि तिकडे मसाले टाकायचे. मी सध्याच्यामध्ये मसाले फक्त हळद आणि धने पावडरच टाकणार आहे, कारण की मला आज शिवला 1-2 आलू टेस्ट करवायचे, दाखवायचे, तिला टेस्ट करायला द्यायचे, त्याच्यामुळे लाल मिरची मी नंतर टाकेल. आता फक्त धने पावडर आणि हळद टाकते आणि त्याला चांगलं मिक्स करून तिला एक दोन पीस फक्त आलूचे काढणार आहे, त्याच्यामुळे ते करून घेते तेवढं. आता याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर टाकून दिली आणि मग लगेच लाल मिरची टाकून दिली. तर लाल मिरची मी 1.5 चमच टाकली होती आणि म्हणजे तुमच्या हिशोबाने तुम्हाला जसं तिखट लागतं त्या हिशोबाने तुम्ही लाल मिरची त्याच्यामध्ये ॲड करू शकता. आणि ते झालं आहे. आणि मी कोथिंबीर नंतर वापस थोडे अजून टाकली. मग मी कोथिंबीर खूप जास्त यूज करते आणि कोथिंबीर टाकल्यावर टेस्ट वगैरे मला खरंच खूप छान लागतो, म्हणून मी टेस्ट तिसाठी खूप कोथिंबीर यूज करत राहते. आणि लगेच आता तिथं मी पीठ मळायला घेतलं होतं पालकपुरीसाठी. आता इथं मी पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये टाकणार आहे जिरे आणि व्हाईट तीळ असते तर व्हाईट तीळ आणि मीठ बस. आणि ती आपण पालकची प्युरी बनवेले, ती प्युरी त्याच्यामध्ये आपल्याला चांगली मिक्स करून घ्यायची. आता मी तर पहिले आता तीळ वगैरे सगळं टाकून दिलेलं आहे. आता ते पालकची प्युरी टाकून देते आणि पीठ मळून घेते चांगलं. आपल्याला पीठ जास्त पतलं पण नाही करायचं आणि बरं पण नाही, मीडियम पीठ चांगलं आपल्याला मळून घ्यायचं. आणि आपलं पीठ मळून घेते आणि मग मी तुम्हाला भेटते.
आता इथं मी एकदम परफेक्ट पीठ मळून घेतलेलं आहे, चांगलं आपल्याला जसं पाहिजे तसं. आणि याला 5 मिनटासाठी साईडला ठेवून देऊया झाकण लावून. आणि मी तोपर्यंत हे वट्टा क्लीन करून घेते. 5 मिनटाला रेस्ट करायला ठेवून देऊया. आणि ते सगळं झालं, 5 मिनिटांनी लगेच तेल पण गरम करायला ठेवले आणि लगेच पुऱ्या लाटायला घेतल्या. चांगल्या मस्तपैकी छोट्या छोट्या पुऱ्या करून घेऊया. आणि पुलाव पण तुम्हाला मी दाखवेल. पुलाव पण एकदम सिम्पल बनणार आहे, जास्त काही नाही. जसं मी म्हणजे मम्मीला बोलली होती की सिम्पल, म्हणजे काही व्हेजिटेबल्स वगैरे काही ॲड करायचे नाही त्याच्यामध्ये, सिम्पलच बनवायचं आहे. हे बघा, असे छोटे छोटे पुऱ्या लाटून घेतलेले आणि सगळ्या पुऱ्या एकदा लाटून घेतल्या आणि मग तळून घेतल्या. आणि बघा, फायनली माझ्या एवढ्या पुऱ्या रेडी झाल्या होत्या. पुऱ्या वगैरे सगळ्याच छान झाल्या होत्या, खूप छान झाल्या होत्या खरंच खरं. आवडीनं सगळ्यांनी खाल्ले. पुरी वगैरे झाली होती, मग लगेच पुलाव करायला घेतला. इथे मी 2 तेजपत्ते टाकले, जिरे टाकले, त्याला चांगलं फ्राय करून घेतले. आणि इथे मी मीडियम साईजचे 2 कांदे घेतले होते, त्याला असे स्लाइसमध्ये बारीक कट करून घेतले. आणि एकदा आपण आणि ह्या कांदा आणि एका पूर्ण ब्राऊन करून घ्यायचा आहे आपल्याला. तुम्हाला दाखवते मी पुढे, व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. आणि पुलाव खरंच असा पण खूप छान लागतो, तुम्ही एकदा हा पण ट्राय करून बघा. मी तुम्हाला दाखवते या सिम्पल पद्धतीमध्ये कांदा पूर्ण ब्राऊन करून घ्यायचा आहे आपल्याला. तर तुम्ही व्हिडिओ लास्टपर्यंत कंटिन्यू बघा. तर हे बघा, अशा पद्धतीमध्ये पूर्ण ब्राऊन करून घ्यायचा कांदा आपल्याला. आणि इथे मी अर्धा ग्लासून पण कमी पाणी घेतलेलं आहे. आता आपल्याला ते पाणी याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे, ज्याच्यानंतर कांदे आपण जे फ्राय करून घेतलेले आहे ना ते सॉफ्ट होतील. आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे. मसाले पण खूप कमी मसाले, जास्त यूज करायचे नाही आहे आपल्याला, साधेच मसाले, लाल मिरची, धनिया पावडर आणि हळद, बाकी काहीच नाही. गरम मसाला, परवीन मसाला वगैरे काही नाही टाकायचे, फक्त हे दोनच. ते बघा, आता हळद टाकली मी. आता इथं लाल मिरची मी टाकणार आहे 1 चम्मच एवढा. हां, लाल मिरची 1 चम्मच टाकली आणि धनिया पावडर पण 1 चम्मच टाकणार, बाकी जास्त काही नाही टाकणार. हे बघा, एवढीच लाल मिरची टाकली. आणि मीठ आपल्याला मी थोडंसं कांदा फ्राय करताना थोडंसं मीठ टाकलं होतं ना, आता नंतर थोडा लास्टला थोडं मीठ टाकलं, बाकी काहीच टाकायचं नाही. तर ते मसाले वगैरे मी धनिया पावडर पण 1 चम्मच घेतलेला आहे.
हे चांगलं त्याला मिक्स करून घ्यायचं. आणि तांदूळ पण वॉश करून घेतलेले होते आणि तांदूळ आपल्याला ते वॉश करून घेतले होते. आता त्याच्यामध्ये कांदा थोडंसं मसाल्यामध्ये बघा मीठ पण टाकून देते. तर कांदा चांगला फ्राय करून घेतलेला होता आपण, तर मसाल्यामध्ये चांगला एकदम मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीत करा तुम्ही, एकदा नक्की ट्राय करा असा पुलाव. खरंच खूप साधा सिंपल आणि खायला पण टेस्टी लागतो. तर एकदा नक्की ट्राय करून बघा. तर हे बघा, आता आपण ते तांदूळ वॉश करून घेतलेले होते, तर लगेच ते पण आपण टाकून देऊया त्याच्यामध्ये. जास्त मिक्स नाही करायचं, नाही तर मग तांदूळ चुरा होतील. त्याच्यामुळे नॉर्मल हाताने, हलक्या हाताने त्याला मिक्स करून घेऊया आपण. आणि थोडी कोथिंबीर पण थोडी टाकली होती. आता मग नंतर वापस त्याला हलक्या हाताने फिरून घेऊया चांगलं. हे बघा, अशा पद्धतीने. आता मी इथं म्हणजे एक वाटी घेतलेले तांदूळ, तर त्या हिशोबाने आपल्याला पाणी नंतर त्याच्यावर डबल पाणी टाकायचे. हे बघा, हे बघा तुम्ही आता पाणी वगैरे मी त्याच्यात ॲड करून दिलेले आहे. मस्त त्याच्यावर आता त्याला उकळी येऊन द्यायची. मग पाणी आटलं की त्याच्यावर झाकण ठेवून देऊया. हे बघा, त्या हिशोबाने पाणी बरोबर टाकलेले आहे. आता पाणी वगैरे टाकून दिले, त्याला एकदा वापस मिक्स करून देऊया. वरून त्याच्यावर कोथिंबीर टाकून द्या आणि त्याला चांगलं पाणी आटलं की मग त्याच्यावर झाकण ठेवून 5 मिनटासाठी स्टीम करून झाला मग आपला पुलाव रेडी. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक, कमेंट, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला अजिबात विसरू नका, ज्याच्याने तुम्हाला मी जेव्हा पण व्हिडिओ पोस्ट करेल सगळ्यात पहिले नोटिफिकेशन तुम्हाला येईल. अँड फायनली माझा पुलाव पण रेडी झाला. आणि एवढा पुलाव तयार करून घेतले होते. आता मग क्लीन वगैरे पण करून घेतले मी. जेवायला घेतो.